आई ग.
अरे बंड्या, अरे बंड्या काय करतोय?
अरे अरे ग बस. हा कुठे आहे तुझा खिस्सा?
ए यार थांब थांब थांब.
बस बस.
आईला
अरे बंड्या काय करतोय तू हे?
काय करतोय? हे नाही जमायचं आपल्याला.
अरे नाही जमायचं काय म्हणतोय? आणि दारू पितोय वरून. लोकांनी बघितलं तर काय म्हणते, मावशी दारू पिती.
हा म्हणू दे, मावशी दारू पिते.
सोड बंड्या सोड दारू प्यायचं.
आईला सोड त्याच्या आईला वैताग आलाय मला.
अरे बंड्या बंड्या थांब. अरे बंड्या अजून थोडा वेळ थोडा वेळ कर ना थोडं.
थोडा वेळ, अरे अजून थोडा वेळ असं जर राहिलं ना तर तुम्हाला सांगतो, ही माझ्या अंगात बी पुरुष एक लपला, ही मी विसरून जाईल.
हा.
ए वैताग आलाय मला याचा, लय वैताग आलाय. हा ए त्याच्या आईला धीर जरा वर धर हे.
काय झालं काय झालं बंड्या?
अरे शेंगदाणे आतमध्ये राहिलेत रे.
बंड्या
अरे बंड्या मी तुझ्या पाया पडतो का, माझं लग्न उषाची आणि त्याचं लग्न निशाची होऊन जाऊ दे रे.
हा बस, एवढी ते टोणगेकडून लेखी परवानगी आणून दी, म्हणजे मग आम्ही स्वतः हाताने तुझं वस्त्र हरण करतो.
ए अरे तुम्ही कसलं माझं वस्त्र हरण करताय? अरे माझं मीच वस्त्र हरण करून घेईल. आता एवढा वेळ जर मी असं ह्या कपड्यात राहायचं म्हणलं ना तर माझं वस्त्रहरण झाल्याच्या वरच होणार आहे बाबा, काय सांगू तुम्हाला.
का?
अरे आता मला हे आवडायलाही लागलंय.
बंड्या
अरे म्हणजे आवरावं लागेल रे हे सगळं. ए अरे बास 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 आता. अरे तुम्हाला सांगतो, त्या विजया लक्ष्मीबाई यायला लागल्यात ना, त्यांच्या बरोबर जे स्मार्ट सुंदर देखणी पोरगे ना, <laughs> कोण आहे माहितीये तुम्हाला ती?
कोण आहे कोण आहे?
अरे तुला सांगतो, मी परवा नव्हतो का नागपूरला गेलो, ट्रेन मधून प्रवास केला होता, विदाऊट तिकीट केलेला प्रवास.
हा हा
तिथे एका सुंदर मुलीबरोबर माझं प्रेम जमलं होतं. अरे ती ती संध्या रे, ती यायला लागली ही तर माझी.
काय सांगतो?
मग
हा हा ती संध्या होय, ती तुला नागपूरला भेटलेली.
अरे तीच ना संध्या.
हा ती तुझी प्रियसी, तिने तुला या वेळेस ओळखलं?
मग या वर्षात अरे ती माझी संध्या रे, तुमच्या दोघांची उषा निशा नाहीये गाढव.
ए बंड्या आता काय डोकं खाऊ नकोड्या.
मी डोकं खातो त्याच्या आईला, मी डोकं खातो. हे सोड रे, हे सोड सगळे.
हा तू नाही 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 नाही.
अरे बंड्या आमच्या लग्नाच्या बारा वाजतील रे.
अरे तुमच्या लग्नाच्या बारा वाजतील म्हणून काय मी माझ्या लग्नाच्या तीन तेरा वाजून घेऊ?
राणी साहेब.
आई आला रे आला, तो टोणग्या आला. अरे कुणीतरी आवरा रे त्या टोणग्याला. अरे आला की लगेच म्हातारा अंगचटीला येतो, हित मुका घे हित मुका घे. लय म्हातार चाळ लागले रे त्याला, काय सांगू तुम्हाला. ए इकडे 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 इकडे, तू माझं डोकं चेपून घे, डोकं चेपून घे, तू माझं पोट चेपून घे.
हा
I am not good in so feel well.
हा
अरे म्हणजे कसं, I am early going to morning without of toilet.
I?
आई, अरे सांग, I am not gooding so well, मला वा- बरं वाटत नाही, सांग रे.
अरे पांड्या, इंग्रजी कशाला बोलतोय?
आय हो.
अरे मग I am not feeling well असं म्हण ना.
हा, आता तो टोणगे आला ना, त्याला तू हेच मराठीत जाऊन सांग.
अरे मग English कशाला?
I, हा.
राणी Saheb, Rani Rani Saheb, Rani Rani Saheb.
I
Uh,
I I I
uh,
अ?
आयो.
अरे अचानक काय झालं राणी साहेबांना?
अचानक राणी साहेबांच्या डोक्यात दुखायला लागलं.
हा.
आ, एंडा पोडा गट्टो कडा
अ?
एट्टा पोटात काठी घुसली.
अरे अरे, नीट मराठीत सांग ना, ओटी पोटात कळ उठली माझ्या.
हा हा, ओटी पोटात कळ उठली.
आ.
अरे मग ह्यांच्या पोटात दुखतंय ना, मग तू काय एवढा कणायलाय?
आ, आ, हा, हा.
हा, आता मला कळलं. जेव्हा तुम्ही जेवणाच्या टेबलवरून जेवता जेवता उठला तेव्हाच मला कळालं.
हा?
ए अरे यांना कळालंय. ए सोडा रे सोडा, सगळं सोडा आता हे. आ.
अरे असं कसं कळालं?
ए मागची पट्टी निघली का बघ रे.
उम्हम.
पुढं पट्टी नसते.
राणी साहेब,
निर्या नीट आहेत की रे सगळ्या निर्या बी. अरे
उम्हम. राणी साहेब, अह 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 अह
हा?
अह अह.
ए आईला, आता तुम्हीच ओळखा नेमका कशात काय दोष आहे ती.
अहो राणी साहेब, तुमच्या ओटी पोटात दुखत असणार.
हा!
आ, ओटी पोटात दुखतंय.
उषा निशा लवकर बाहेर या.
काय झालं काका? काय झालं काका? काय झालं काका?
अरे काय नाही, राणी साहेबांच्या डोक्यात आणि पोटात दुखतंय.
अय्या आई आई ग.
आईला सॉलिड कोरस जुळतोय तुमचा. आ? आईला लाजू नको, लाजू नका, मुस्काड फोडीन. लाजतय कुशल दी दी त्याच्या आईला. अरे बाटली दी, बाटली दी त्याच्या आईला. म्हणजे माझी संध्या नाही इथं आणि तुम्ही तुमच्या छैला छमीला बरोबर गुलछरे उडत आहे काय? हं?
बस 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 तिकडं.
आ, फु, कसला फु, पंचाट माल आणता. ए फुटाने देखील का त्याच्या आईला माझ्याकडे आहेत. अरे हाय तर माझ्या साडीच्या खिशात, आपल्या त्या पॅन्टीच्या खिशात हाय तर फुटानं.
अरे बंड्या, अरे राहू दे बाबा.
हाय फुटाणे आहेत का तुमच्याकडे?
फुटाणे
अरे बंड्या,
मी फुटाणे म्हणलो? अहो कुटाने म्हणलो. आ, वाचलो याच्या आईला.
वाचलो.
नेमकं झालंय काय?
आ,
अहो मगाच्या धरणं राणी साहेबांचं डोकं दुखतं, डोकं.
आ.
हा काय काय पाच मिनिटाला आजार बदलतात का?
हो समजलं.
एंडा कोडे पट्ट कडू कडे.
आ, आ.
जरा बाजूला सरता का?
काय म्हणताय वहिनी?
वहिनी, तुम्ही आता वहिनी म्हणाला?
मी
खाणार मार.
हो तू.
नाही, मी उषा म्हटलं.
मी वहिनी ऐकलं.
यो तुमचा प्रॉब्लेम आहे. पडदे बदला कानाचे.
आ? हो.
वहिनी साहेब, मी तुमचं डोकं चेपते.
या या ग पोरींनो, या माझं डोकं.
आणि मी तुमचं पोट चेपते.
पोट? अग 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 तिथं नको, जरा बेबी पशी चोप, बेबी पशी.
इथं का?
अरे मगाशी मी गाढव का म्हणलो कळालं तुम्हाला? अरे माझे अवयव बदलायचा प्लॅन केला काय तुम्ही? आयला बरं वाटतंय ग, बरं वाटतंय आता.
हा बरं वाटतंय, बरं वाटतंय.
ए बरं वाटते, बरं वाटते
ए
बस
मावशी, बरं वाटते बस.
थांबा, अरे काय बरं वाटतंय? अरे डोकं चोपलं म्हणजे बरं वाटतंय. चोपा ग चोपा तुम्ही, चोपा चोपा चोपा.
संध्या.
ए सोडा ग, सोडा सोडा सोडा. आता मला की नाही एकदम मस्त बरं वाटतंय. मी की नाही नाचू शकते, मी गाऊ शकते. त्याच्या आईला संत्र पडलं का काय खाली कुठं? अरे माझं संत्र पडलं.
काय झालं काय झालं काय झालं राणी महाराजांना? काय झालं?
अहो, राणी महाराजांना अचानक डोक्यात आणि पोटात दुखायला लागले.
आय ग, ए छे ग विजय, तू कसलं माझं तपासून देते?
अगो बाई, आणा मी तपासून देते.
अगं माझं दुखणं माझं पोट तपासून देते म्हणते. अगं माझं दुखणं मोठमोठ्या डॉक्टरांना कळालं नाही, तुला काय कळणार आहे?
बरं बाई.
आमच्या गावात
टोणग्यानं शिवी घातली. या
नाही नाही आमच्या गावात एक नामांकित लेडी डॉक्टर आहे.
नको तिथं जायला तरी मी.
नाही नाही, मी तिथे जातो म्हणून म्हटलं, आपण तुम्हाला पण तिथेच दाखवू.
अय्या म्हणजे तुम्ही लेडी डॉक्टरांकडे जाता? अरे हा टोणगा आहे का टोणगे तेच कळत नाही. आणि बरं का, हल्लीच्या लेडी डॉक्टरांना बायकांच्या आजारापेक्षा पुरुषांचेच मेले आजार जास्त समजतात. परवाच नाही का मी लंडनला,
जास्त आहे.
मुंबई, हा तर परवाच मी मुंबईला गेले होते.
हो.
तिथल्या एका मोठ्या लेडी डॉक्टरांना मी माझं पोट दाखवलं. <laughs> माझं पोट बघून काय म्हणलं माहित आहे त्या?
काय?
तुम्हाला की नाही <laughs> बाळंत आजार आहे.
इश.
अगं मला म्हणाल्या, तुम्ही का लाजता एवढ्या?
पण तुम्हीच म्हणाला होतात ना लग्नानंतर तुम्हाला दिवस गेलेत म्हणून दुपारी, मग त्याचं काय झालं?
त्याच हे गेले ते गेले. आता एकदा गेलेले दिवस काय परत येणार आहेत काय?
नाही.
गेले दिवस दुपारीच.
हम्म.
असं कसं राणी साहेब?
अगं विजे, अरे मुर्दिया मधीच का टपकला तू? <laughs> गेले ते गेले. एकदा की नाही मी असेच लंडनला, अरे तुला काय करायचंय?
मुंबई.
मला लंडनला जायचंय ना, मुंबई जाई नाही तर लंडनला जाईल, तुला काय करायचंय? हा <laughs> एकदा की नाही मी असेच लंडनला गेले आणि त्याहूनही मोठ्या डॉक्टरांना माझं पोट दाखवलं, तर ते काय म्हणाले माहित आहे? <laughs> त्यांना मी म्हणाले look this is look lock it this.
अय, मराठीत बोल.
तेच त्यांना मी म्हणले this is my stomach, look after and then after. मग ते काय म्हणाले माहित आहे?
काय?
Your stomach is full, <laughs>
अरे मराठीत बोल ना.
तुम्हाला फुल मुलं होऊ शकत, असं तो डॉक्टर मला म्हणाला. <laughs>
वा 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 वा, म्हणजे कांदा संस्थानाला युवराज होण्याची शक्यता आहे तर चला.
चला कुठे? अरे चकना बाटली बिटली काय आणली का? का उठलं की आपलं चला.
अरे बंड्या शांत बस ना.
अहो टोनगे, पण राणी साहेबांनी पुन्हा लग्न केलं तर?
ईश
अर्थातच, त्याशिवाय युवराज कसे होतील?
पण आता ह्या वयात.
ए विजय, काय समजतेस ग तुम्हाला? मी काय म्हातारी झाले काय? तू माझ्या फिगरवर जाऊ नकोस हा. मला संध्या मिळाली की नाही?
हा?
काय तुम्ही संध्या ऐकलं? अरे सोडा, मला संधी मिळाली की नाही, मला अजूनही या वयात मुलं होऊ शकतात.
आणि त्यासाठी सर्व मदतीला मी तयार आहे.
हो ना, शेवटी हे मेल्यावर ह्यांच्या तोंडावर तुळशीपत्र ठेवायला कोणीतरी हवंच ना. या आईला शिंगम घाबरला.
पण राणी साहेब, आबासाहेबांची पुत्र व्हावी अशी खूप इच्छा होती.
हो ना, खूप भयंकर पुष्कळ. कोण आहे हा आबासाहेब? आईला
इश्श, राणी साहेब चेष्टा करते की काय? इतक्यात आबासाहेबांना विसरलात? अय्या, कोण हे आबासाहेब?
अय्या, कोण हे आबासाहेब?
अगं आबासाहेब हे राणी साहेबांचे यजमान हो. हो हो हो.
हो हो हो.
राणी साहेब, तुम्ही आबासाहेबांचे नाव विसरलात, उद्या माझं पण विसराल.
हा जाम डोक्यात जातोय हा माणूस. नॉनसेन्स, ब्लडी फुल. नाव नका काढू त्यांचं. त्यांचं नाव काढलं ना माझ्या तळपायाची आग मस्तकात जाते.
जागा चुकली.
जागा चुकले काय? यायला ते सगळं आता गोल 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 फिरणार आहे. तुला सांगतो विजय, तुला सांगते विजय, आबासाहेबांबरोबर मी सहा महिने संसार केला, पण त्यांनी मला इतकं छळलं, इतकं छळलं, इतकं छळलं की माझं डोकं दुखायला लागलं बघ.
काय
पुन्हा एकदा जागा चुकली.
आता सगळं चुकणार आहे, गरगर गरगर फिरायला लागले, माझं डोकं दुखायला लागलंय. आ
राणी साहेब, आबासाहेब खरंच इतकं छळायचे का तुम्हाला?
आता काय सांगू तुला विजय, तू लग्न करायला पाहिजे होतं आबासाहेबांबरोबर, मग तुला कळालं असतं.
काहीतरीच काय बोलताय, मी लहान असताना तर त्यांच्या मांडीवर खेळलीये.
अगं बरं झालं तू लहान असतानाच त्यांच्या मांडीवर खेळले, पण मी तरुणपणात माझ्या त्यांच्या मांडीवर खेळले. काय सांगू
शायरी पंड्याला येडपट का?
अहो राणी साहेब, आबासाहेब तुमचा छेड करायचे, त्रास द्यायचे, म्हणजे नेमकं करायचे काय?
अहो सांगा.
आता करायचे
काय?
तेच की करायचे.
काय?
काय करायचं?
अरे काय करायचे काय करायचे हा? बोल की तू जरा मधी मधी कवाच धरणं मी एकटाच बोलतो, तू नुसता दात काढतोय दात काढतोय. हा बोल जरा.
मी <laughs> तूच बोल.
हा आईला नुसतंच या. ए, आता तुला चान्स दिलाय, तू जाऊन सांग काय करायचे काय करायचे सांग.
<laughs> मी हे मी काय नाव सांगणार, तूच सांग.
हा. याय.
अहो राणी साहेब काहीतरी सांगा.
आता कसं सांगू, काहीतरी पटाई जुक्त सांगितलं पाहिजेत की नाही? हा हे हा काय छायची, अरे काय करायचे, पटाला लागायचे काय, माझं डोकं उडलंय. अरे बघू काढ त्याच्या आईला ती लांब कुठं लपवून ठेवतोय तू लपण.
अरे पंड्या पंड्या तमानी.
हा अरे काय सांगू तुला विजय, अगं आबासाहेब मला असे चापकाच्या फटक्यानं फटकरायचे. नको तेवढा माझा छळ मांडला होता त्यांनी, काय सांगू तुम्हाला.
शिव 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 शिव.
मुद्द्या शिवायचं एक संधी सोडू नकोस तू, नुसतं शिव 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 शिव.
अहो म्हणजे मला ऐकवत नाहीये.
ऐकवत नाही? अरे टोनग्या मग कशाला आलाय थेरड्यात, जाणार तिकडं. हो लांब लांब. अरे कशाला आणला ह्यो असला रेडा म्हशीचा टोनगा कुठला?
छे बाई, एवढा कसा सहन करत होता तुम्ही त्रास?
कसं छान सहन करू शकता तुम्ही एवढं?
अरे तिच्या आईला कोरस तुमचा चुकत चाललाय. हा लग्नानंतर तुम्हाला खूप काम आहे. आईला तास लावा, प्रॅक्टिस घ्या, नाहीतर लग्नानंतर लग बघा तो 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 घुस असं काहीतरी व्हायचं तिच्या आईला.
सांगा ना, सांगा ना कसं करत होते?
सांगा ना, सांगा ना कसे करत होते?
याय, आता कसं सांगू, काय सांगू, काय करत होते ते? अरे म्हणजे दारू पिलेल्या माणसाला तर काही चॉईस असतो का?
पण राणी साहेब, आबासाहेबांना दारूचं व्यसनच नव्हतं. दारूच्या थेंबाला स्पर्श देखील करत नव्हते.
तिच्या आईला खरं काय?
आता सांगितलं तर असेल खरं.
आईला पण एवढा मोठा माणूस दारू पित नाही कसं शक्य असेल का?
काय करायचं विचारतोच नाही.
हा कोण म्हणलं दारूच्या थेंबाला ते स्पर्श करतच नव्हते, डायरेक्टच बाटली घ्यायची आणि घटा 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 ओढायची. हे बघ अशी.
अरे अरे पंड्या तुझ्याकडून दारू आली.
काय करणार, माझा ब्रँड मला सगळं ठेवावं लागतो. त्याच्या आईला ही डोकं बिकं जड झालंय, केस माझ्या तोंडात जायला लागले. हा काय सांगते तुला विजय, आता दारू पिल्यावरती ते ना, हे बघ त्यांनी घेतलेल्या दारूचा वासना अजून माझ्या तोंडाला आहे. बघायचंय का तुम्हाला?
बघू.
मेला जवळ यायचा एकही संधी सोडत नाही.
राहिलं.
बरं आता आला इतक्या लांब तर ऐका.
नवलय.
नवल नाही, ब्रँडी आहे.
हा
म्हणजे नवलय की एवढ्या वर्षी पूर्वीचा दारूचा वास अजून तुमच्या तोंडाला आहे, हे नवलय.
आता हे तर काहीच नाही विजय, तू जरा इकडे, तुला सांगतो. आमच्याकडं सांगते म्हटलं मी, आमच्या की नाही संस्थांमध्ये पूर्वी अशी दारूची फॅक्टरी होती, म्हणजे आताची हातभट्टी.
अहो राणी साहेब, अजून काय काय शौक होते महाराजांना?
मी याला अजून प्रश्नच विचारत चाललाय. अरे काय सांगू आता, काय काय शोक होते विचारतोय, काय सांगू? तू सांग ना काहीतरी आता.
मी
हा? अरे मी याला नुसता हसण्यातच वेळ घालवतोय. अरे तू तरी काहीतरी सांग ना त्या थेरड्याला.
<laughs> तुला हौस आहे तर तूच सांग.
मी सांगू? अरे
अहो आम्हाला पण काहीतरी कळू द्या.
अरे पहिले आम्हाला तरी काहीतरी कळू दे.
आपण आम्हाला तरी काहीतरी कळू दे.
आईला चांगला कोरस जुळतोय आपला पण. आपण काय कोरस कोरसच्या भेंड्या खेळतोय काय? आईला चांगले ते.
राणी साहेब सांगताय ना?
हा सांगतो ना. अरे मला वाटलं थेरडा विसरला असेल, सकाळपासून माझ्या निस्ता मुळावर बसलाय. आता सगळं फेकून झालं, काय सांगू? अरे तू आठवून ना मला, काय सांगू मी आता. आ, आता दारू झाली, गाणं झालं, नाच झाला. हा अगं तुला सांगते विजय, आमच्या त्यांना यजमानांना की नाही दारू पिल्यानंतर नाचायला आणि गायला आवडायचं.
हा, लय फेकताय.
हा मजा येते म्हणजे असं ते म्हणायचे. मी गायले नाचले ना की मग त्यांना मजा येते असं ते म्हणायचे. आणि मी जर का नाही नाचले नाही गायले की बसलेच माझ्या पाठीवर चाबकाचे फटके. मेले पुरुषांना वेगळंच काहीतरी वाटतं.
राणी साहेब, तुम्ही लई छान गाता.
हो मी छान गाते.
आणि नाचता पण.
हो मी छान नाचते सुद्धा.
गाता येतं, नाचता येतं, गाता नाचता येतं.
गाता येतं, नाचता येतं, गाता नाचता येतं.
वाह भैया मोरू बँड पथक. आईला त्याच्या.
अगं येतं म्हणून काय विचारता, मी स्वतःच्या कानाने ऐकले त्यांचं गाणं आणि स्वतःच्या डोळ्यांनी पाहिले त्यांना नाचताना.
हो. अगं विजे काय फेकतेस तू? अगं म्हणजे काय बोलतेस तू विजे? इथं सगळी पुरुष मंडळी बसलेत, नाही तर तुम्हाला दाखवलं असतं पाठीचं माझ्या धीरड.
बघू धीरड.
बघा
अहो
काय करायचं आपल्याला, थिरड बघतोय धीरड. अरे
राणी साहेब, एक गाणं झालंच पाहिजे.
चला त्याच्या आईला नाच.
नाही नाही नाही, असं कसं जमल मावशी?
हो नाही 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 मावशे मावशे नाही नाही, असं कसं जमेल?
गाणं नाचणं झालंच पाहिजे. गाणं नाचणं झालंच पाहिजे.
गाणं नाचणं झालंच पाहिजे, गाणं नाचणं झालंच पाहिजे.
गाणं नाचणं झालंच पाहिजे.